चर्चा करता.
आजही महात्मा गांधींना खूप मानतो. जेव्हा आम्ही मूक मोर्चा घ्यायचं ठरवलं, खूप जण म्हणे नाही नाही आपण घोषणा द्यायचं, छत्रपती शिवाजी महाराज तरी म्हणायचं. तर एका आजोबांच्या वयाच्या एका व्यक्तीनं म्हणले, तुझे छत्रपती महाराज आहेत ना तेच माझे पण आहेत, हे तुला आणि मला माहितीये आणि मोर्चामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला माहितीये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, होते आणि राहतील. पण मूक मोर्चांमध्ये जर का आपण एक घोषणा दिली तर मग कुठेतरी आपण बाबासाहेब आंबेडकरांना कमी धरतोय. म्हणजे मी म्हणजे माझा धर्म आहे तो छत्रपतीचा, पण माझे आदर्श आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्पेशली माझं लॉ झालंय, आज माझं जीवन जे चलतंय किंवा माझी जी प्रगती आहे माझ्या क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर मी लॉयर नसते.
बरोबर.
आणि आज मी ज्या पद्धतीनं बोलते कदाचित मला ती कलाटणी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळाली आहे. तर मग परत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख अभिमानाने करावा लागेल, मग आणखीन शाहूंचाही करावा लागेल. मग ह्या सगळ्यांचा उल्लेख करताना आपला विषय मागं पडता का म्हणे, म्हणून आपण मौनव्रत धरूयात. सगळे आपल्या मनामध्ये श्रेष्ठ आहेत, पण प्रकरण कोपर्डीचं झालंय, कोणत्याही समाजाची असू द्या होती मुलगी, माझा समाज माझा तरुण कोणत्याही जातीला प्रेफरन्स देत नाही. अभिमान आहे आम्हाला आमच्या जातीचा, पण आम्ही दुसऱ्याला कधी तुच्छ आणि कमी लेखत नाहीत. जर ते समाजामध्ये इक्वल असतील तर महाराष्ट्राची प्रगती होईल आणि महाराष्ट्रामध्ये सगळे इक्वल असतील तरच भारताची प्रगती होईल. आमच्या तरुण